कालव्यामध्ये झालेला आहे. मित्रांनो, 2 वर्षापूर्वी 53 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. आपण सर्व शेतकरी नांदूर मधमेश्वर कॅनलच्या क्षेत्रातील आज आहे, तरी कोणी सांगावा उठून का आपल्या चाऱ्या रिपेअर झाल्या आहे. मित्रांनो, हाच नांदूर मधमेश्वरचा घोटाळा नाही, आपल्या vaijapur शहरामध्ये जो सप्ताह झाला होता, मी 15 दिवसापासून ओरडत आहे, त्या माणसाने या 5 तालुक्यामध्ये वर्गणी करता 10,000 पुस्तकं वाटली होती, त्या एकही पुस्तक आजपर्यंत जमा केलेलं नाही. मित्रांनो, आपण या आमदारावर विश्वास ठेवणार आहात का? मित्रांनो, असे खूप अनंत घोटाळे आहे, कारण इथं बोलायला मला 2 मिनिटाची संधी दिली. मित्रांनो, आपण तुम्हाला 20 तारखेकरता जाणून बुजून सांगायचं आहे, कारण आपण या 20 तारखेला आपल्या मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा अशी मी सर्व शेतकरी आणि मतदाराला विनंती करतो. जय हरी, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मोठ्या संख्येने रॅल्याच्या रॅल्या या ठिकाणी येत आहेत. कदाचित एवढाच मंडप आपण अजून जर वाढवला असता तरी पण मला वाटतंय का तो पण या ठिकाणी कमी पडला असता. आदरणीय या ठिकाणी सुभाषबाबा जाधव हे पण उपस्थित आहेत. आदरणीय आमचे सुभाष भाऊ झालं ना, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय या ठिकाणी राजीव भाऊ कराळे पण उपस्थित आहेत. त्यांच्या सर्व सहकार्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो. आणि जावेदजी पटेल ज्यांनी या ठिकाणी 15 तारखेला अत्यंत उत्कृष्ट असं मार्गदर्शन या आमच्या सर्व मंडळींना केलं होतं, त्यांना मी विनंती करतो की आपण कमी शब्दामध्ये या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करावं, म्हणजे बाकीचे इतर पक्षांच्या मान्यवरांना देखील आपल्याला 2-2 मिनिटं या ठिकाणी देता येईल. नाही, बाकीच्या लोकांना द्यावं लागलं इतर. हो हो हो, इतर आपले जावेदजी पटेल साहेब या.
सुभाष बापू जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. vaijapur पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाष बापू जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सगळे आले त्याच्यात. हो.